ज्याला अखंड विश्वाचा मालक म्हटलं जातं ते म्हणजे भगवान विष्णुदेव. ज्या वेळेला बघा विष्णुदेवांचा आठवा अवतार होतो श्रीकृष्ण रूपात, भगवान विष्णुदेवाचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण. तर बांधवांनो, भगवान आपल्यावरचे घात आघात निवारण करतो, ते कसे करतो त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की आपल्यावरचे आलेले घात आघात हे निवारण कसे होते. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा यूट्यूब चॅनल. तर बांधवांनो, एकदा अष्टविनायका बसलेल्या होत्या आणि बसलेल्या असताना रुक्मिणी म्हणाली की अलीकडे आपला कान्हा रात्री उशिरांपर्यंत येतो, घरी जातो कुठे? तेव्हा सत्यभामा म्हणाली मी बघितलंय. तेव्हा ती बोलली की देखील अगे माये यमुनेच्या तीरी हात खांद्यावरी राधिकेच्या, की मी बघितलंय यमुनेच्या तीरावर राधिकेच्या खांद्यावर हात टाकून फिरत होते. त्यावेळेला बघा रुक्मिणी म्हणाली असं आपल्या कानाला आपल्या कानाला आपल्या भगवानाला राधेने वेडे केलंय, आता तिचाच काटा काढायचा. मग राधेला दुसऱ्या दिवशी बोलावून घेतलं. राधा आली आणि महाराज राधेला गरम दूध पियाला दिलं की एवढं गरम दूध पियाला दिलं की त्यात नुसतं बोट टाकलं की वरची चामडी जळून जाईल, एवढं गरम दूध पियाला दिलं. राधेने ते दूध घेतलं आणि पिऊन टाकलं. राधेला काहीच झालं नाही. मग बांधवानो, राधा तिथून निघून गेली. नंतर रात्री बघा जेव्हा भगवान श्रीकृष्ण आपल्या घरी येतात तेव्हा बघा बांधवानो, रुक्मिणीनं पाहिलं की आपल्या कृष्णाच्या पायाला तरुण फोडं आलेली होती. रुक्मिणीने विचारलं, देवा तुमच्या पायाला एवढी फोडं कशी आली? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अगं रुक्मिणी, हा तर तुझाच पराक्रम आहे. त्यावेळेला बघा रुक्मिणी माता म्हणाली की माझा पराक्रम ते कसे? त्यावेळेला बघा श्रीकृष्ण म्हणाले की रुक्मिणी, तू दुपारी म्हणे राधेला गरम दूध पियाला दिलं, त्यामुळे बघा माझ्या पायाला फोडं आले. ज्या वेळेला बघा रुक्मिणीने विचारलं की मी तर राधेला गरम दूध पियाला दिलं आणि तुमच्या पायाला फोडं कशी आली? त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण म्हणाले रुक्मिणीला, जेव्हा तू राधेला गरम दूध पियाला the less ना रुक्मिणी, त्यावेळेला बघ माझे चरण राधेच्या हृदयात होते, म्हणून माझ्या पायाला फोड आली आणि राधेला सुरक्षित ठेवलं, माझे चरण भाजून घेतले पण राधेला सुरक्षित ठेवलं. तर बांधवांनो, भगवान श्रीकृष्ण ह्या जगाचा मालक आपल्यावरचे घात आघात आपल्यावर घेतो आणि आपल्या भक्ताला बघा सुरक्षित ठेवतो. तर महाराज, ही कथा आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट म्हणून राधे राधे अशी एक कमेंट नक्की द्या आम्हाला. जय हिंद, जय भारत, जय हरी.